बीपी वाढण्याला ना उलट्या हेत निसत्या तिला.
ह्यात थोडं पाणी होतं या.
रोशन शिजला नाही हो मग कुठे तुला.
तर चला मित्रांनो, पोरांना शाळेत घेऊन चालले, त्यांची शाळा दाखवते तुम्हाला. तर ही शाळा पोरांची आज बंद आहे म्हणून म्हणून इकडं भरवली. इथं बसल्यात, उगऱ्या घेत्यात. आज काय आहे? आज शिरा आहे. ही दीपिका, आयुष, लेडी सर ना, ही श्रावणी बघा कशी खाती.
श्रावणी.
आणि ही शाळेची आमची बाई. <laughs> आता मी कपडे धुवायला चालले नदीवर, तुम्हाला मी दाखवते. एवढ्या लांब कपडे धुवायला जायला लागतंय, एवढ्या लांब यायला लागतंय कपडे धुवायला, पाणी घ्यायला. तर आता नदीवर आले आहे कपडे धुवायला. बघा आमच्या बारीक बारीक पोरी कशा कपडे धुत्यात. शाळा टाकून दिली आणि धुत्यात कपडे. आणि इकडं मासे धरायला पण आलेले आहेत, त्यांना पण दाखवते मासे कसे धरत्यात. ही आमची सरू. चला आता तुम्हाला मी मासे दाखवते किती धरलेत. ही आमची शुभांगी बघा कशी लुगडं घेऊन चालली मासे झोळायला. कधी ग मासे झोळशील?
होते आत्ता
गार लागलंय का?
मग गार लागली. या तुम्हाला दाखवतो मासं कसं झोळायचं या.
बघा कसे मासे झोळत्यात. धरा, गेले गेले गेले.
बीपी वाढण्याला ना उलट्या हेत निसत्या तिला.
उलटे हिने अँब्युलन्स मधून खिडकीतून बाहेर उलटी करीत डॉक्टर लाहाडर धांदी.
ही माझी आजी, मावशी, इतक्या जणी आलोय आम्ही.
अरे उद्या आंबी उन्हाने.
भूक लागली म्हणून बटाटे भाजलेत, मासे भाजलेत. ही वनिता आली, तिकडं रुपाली आहे, इकडं मावशी आहे, माझी आजी आहे, दोन आज्या.
दोन आजी आहेत,
तर आम्ही बटाटे भाजलेत, मासे भाजलेत.
मास खेकडे बुजलाय.
तिचं घुसून खात आहे.
तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे मुऱ्या माशांची रेसिपी. कशी बनवतात मी तुम्हाला दाखवते. मी घेतलं आहे तेल, थोडीशी आलं पेस्ट, हळद टाकली,
तुमच्या इकडे आहे का? हा.
घरचा मसाला थोडा,
कितली
आणि हे खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलंय. तर हे शिजलेलं आहे वाटण. आता त्याच्यात आपण मासे टाकूया.
हम्म. तिकडं इकडं आणा का गाडी पप्पाला साधं आहे तठून.
ह्यात थोडं पाणी ओतूया.
तो ते शिजला नाही हो मग कुठे तुला.
तर हे झालेलं आहे, आपण उतरवून घेऊ. तर आपण हे टेस्ट करून बघूया कसं झालंय.
मग मेनूच नाही खादला मग खाना मोठ्याला जेवण घेऊन खाला माना
एकच नंबर कालवण झालंय.
भाकर खा देल.
तुम्हाला आवडलं तर प्लीज लाईक करा.